गब्बरचा संदर्भ देत जयंत पाटलांनी जयकुमार गोरेंना घेरलं, कोरोना काळातील भ्रष्टाचाराच्या आरोपावरून खडाजंगी. भाजप आमदार जयकुमार गोरे यांनी कोरोना काळात 200 मृत रुग्णांना जिवंत दाखवून कोट्यावधी रुपये लाटल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. त्यांच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आणि यावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी विधानसभेत सरकारला चांगलेच धारेवर धरले. जयंत पाटील म्हणाले की काही दिवसांपूर्वी आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे लाडके अभिनेते अक्षय कुमार यांचा गब्बर नावाचा सिनेमा आला होता. त्या चित्रपटात एक सीन आहे की अशा प्रकारे एक हॉस्पिटल एका मृत व्यक्तीच्या कुटुंबियांकडून विविध गोष्टींसाठी पैसे उकळते आणि हे सगळे पैसे हॉस्पिटलच्या बँक खात्यात आल्यानंतर मेलेल्या व्यक्तीला पुन्हा मृत घोषित करते. हा झाला चित्रपटातील सीन, पण आपल्या महाराष्ट्रातही असाच एक धक्कादायक प्रकार घडला आहे. कोविडच्या काळात एका हॉस्पिटलने मृत रुग्ण जिवंत दाखवून शासनाच्या सवलतीचा लाभ घेत त्या सवलतीचे पैसे खाल्ले आहेत. यात धक्कादायक बाब ही आहे की या प्रकरणातील मुख्य आरोपी हे आपल्या सभागृहाचे एक सदस्य आहेत. मी त्या व्यक्तीचं नाव मुद्दामहून घेत नाही असं म्हणतात त्यांनी भाजप आमदार जयकुमार गोरेंवर नाव न घेता टीका केली आहे.
अध्यक्ष महोदय, काही दिवसापूर्वी आपले अक्षय कुमार जे मोदी साहेबांचा इंटरव्ह्यू घेतलेला, त्यांचा गब्बर नावाचा एक सिनेमा आला होता. या सिनेमात एक सीन आहे की कशा प्रकारे एक हॉस्पिटल एका मृत व्यक्तीच्या कुटुंबियांकडून विविध गोष्टींसाठी पैसे उकळते आणि सगळे पैसे हॉस्पिटलच्या बँक खात्यात आल्यानंतर मेलेल्या व्यक्तीला पुन्हा मृत करायचं काम त्या पिक्चरमध्ये दाखवते. हा सिनेमा पिक्चरमध्ये झालेला सीन आहे अध्यक्ष महोदय, पण महाराष्ट्रातही असाच एक धक्कादायक प्रकार महाराष्ट्रात झालेला आहे. कोविडच्या काळात एका हॉस्पिटलने मृत रुग्ण जिवंत दाखवून शासनाच्या सवलतीचा लाभ घेत त्या सवलतीचे पैसे खाल्ले आणि या धक्कादायक बाब अशी, या प्रकरणातला आरोपी देखील आपल्या आसपास असणाऱ्या व्यक्तीमधला आहे अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, सातारा जिल्ह्यातल्या खटाव तालुक्यातील मौजे मायणी येथे श्री छत्रपती शिवाजी एज्युकेशन सोसायटी कोल्हापूर या संस्थेच्या अंतर्गत Institute of the Medical Science and Research Centre या नावाने वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय आहे. 2020 मध्ये देशभरात कोरोना संसर्ग झाला, त्यांनी बाकीच्या सगळ्या शुश्रूषा करण्याचा निर्णय घेतला. या रुग्णालयात उपचार घेत असणाऱ्या इतर रुग्णांना उपचार खर्चात अनुदान मिळावे म्हणून महाराष्ट्र शासनामार्फत चालवल्या जाणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमार्फत रुग्णांना सेवा दिली जात होती. या रुग्णालयात कोविड-19च्या रुग्णांवर उपचार करताना संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष, सचिव, खजिनदार इतरांनी महात्मा ज्योतिबा फुले योजनेमध्ये स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी अनेक मयत लोकांना जिवंत दाखवून त्यांच्यावर उपचार केल्याचं आढळून आलेलं आहे. अध्यक्ष महोदय.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.